राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी नाशिकची निवड झाल्यानं महाराष्ट्राला संधी मिळाली आहे. त्याच्या आयोजनात कुठलीही कमतरता भासू देऊ नका. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणारा हा महोत्सव यशस्वी करा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज इथं दिले. राज्यभरातील युवकांनी यात सहभागी होण्याचं आवाहन यावेळी मुख्यमंत्र्यांनी केलं. सह्याद्री अतिथीगृह इथं राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या तयारीचा आढावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत घेण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, सांस्कृतिक कार्य मंत्री सुधीर मुनगंटीवार, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर, क्रीडा विभागाचे अप्पर मुख्य सचिव OP Gupta आदी उपस्थित होते. Nashik चे पालकमंत्री दादाजी भुसे, विभागीय आयुक्त डॉक्टर राधाकृष्ण गमे दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले होते. युवकांचा सर्वांगीण विकास करणं, संस्कृती व परंपरा जतन करणं, युवकांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देणं व राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागणं यासाठी हा महोत्सव उपयुक्त ठरणार आहे. त्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून महोत्सवाच्या आयोजनाची जबाबदारी राज्य शासनाला मिळाली आहे. त्यामुळे Nashik इथं दिनांक 12 ते 16 जानेवारी या कालावधीत 27वा राष्ट्रीय युवा महोत्सव 2024 होणार आहे. त्यामध्ये देशातील सर्व राज्ये व केंद्रशासित प्रदेश यांच्यातील युवांचे चमू सहभागी होणार आहे. त्यामुळे महोत्सवाचं आयोजन यशस्वी करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. या महोत्सवास 28 राज्ये आणि 8 केंद्रशासित प्रदेश यातील प्रत्येक 100 युवांचा चमू, राष्ट्रीय सेवा योजना, युवा स्वयंसेवक, नेहरू युवा केंद्र, संघटन युवा स्वयंसेवक असे सुमारे 8000 जण यात सहभागी होणार आहेत. 12 जानेवारीला या महोत्सवाचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. Nashik येथील तपोवन मैदानावर उद्घाटन समारंभ होणार आहे. महोत्सवाअंतर्गत सांस्कृतिक कौशल्य विकास, युवा कृती असे स्पर्धात्मक कार्यक्रम होणार आहेत. त्यामध्ये समूह लोकनृत्य, लोकगीत, कथालेखन, पोस्टर स्पर्धा, वक्तृत्व, छायाचित्र, हस्तकला, वस्त्रोद्योग, कृषी उत्पादनं यांचा समावेश असणार आहे. महोत्सवाच्या आयोजनासाठी विविध समित्या नियुक्त करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समिती, मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय कार्यकारी समिती, विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आयोजन समिती गठीत करण्यात आली आहे. त्याचबरोबर गृह, वित्त, महसूल, कृषी, उच्च व तंत्रशिक्षण, सांस्कृतिक कार्य, पर्यटन, शालेय शिक्षण या विविध विभागांचा सहभाग असून त्यांनी समन्वयातून या महोत्सवाचं आयोजन करावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. आज झालेल्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी निवास, भोजन व्यवस्था, कार्यक्रमस्थळ याबाबत आढावा घेतला. त्याचबरोबर महोत्सवासाठी करण्यात आलेले बोधचिन्ह, घोषवाक्य याबाबत क्रीडा आयुक्त सुहास दिवसे यांनी सादरीकरण केलं.